ही पॉलीहाऊस टेक्नॉलॉजी वापरलेली आहे आणि पॉलीहाऊस टेक्नॉलॉजीचा वापर करून एक विशिष्ट प्रकारचा पेपर आपण तयार करून एका कंपनीकडून तयार करून घेतलेला आहे. ही हा जो गोटा आहे हा वासरांसाठी केलेला आहे. तापमान आर्द्रता निर्देशांक आधारित हा गोटा नियंत्रित केला जातो. जसं ह्या गोट्याचं तापमान वाढेल किंवा ह्युमिडिटी वाढेल त्यानुसार हा T T H I index काढला जातो आणि त्यानुसार ह्या ह्या गोट्यामधले स्प्रिंकलर असतील किंवा फॅन असतील किंवा फॉगर असतील हे ॲटोमॅटिक चालू होत असतात. पावसाळ्यामध्ये काय होतं की गाई खाली घसरू शकते, परंतु हे मटेरियल आपण अशा प्रकारे बनवून घेतलेलं आहे की ती गाई स्लिप होत नाहीये. आता पाऊस चालू आहे, सर्व गायी ह्या आतल्या गोट्यामध्ये गेलेल्या आहेत. सर्व गायी आतल्या गोट्यामध्ये गेले. ज्यावेळेस पाऊस संपतो त्यावेळेस पुन्हा ह्या गायी ह्या ठिकाणी येऊन बसतात. एक प्रकारची टोपी लावलेली आहे, त्यामुळे ते पावसाचं पाणी त्याच्यामध्ये जात नाही आणि नव्याण्णव टक्के मुरघास हा खराब होत नाही. ही स्ट्रीप आहे, ह्या स्ट्रीपला अनेक माशा चिटकलेल्या आहेत. ह्या मुख्य प्रसाराचं काम करतात विविध रोगांचं. म्हणजे लंपीचा प्रसार हा डास आणि माशांपासून खूप मोठ्या प्रमाणात होतो. नमस्कार, मी डॉक्टर सोमनाथ माने, प्रमुख शास्त्रज्ञ, देशी गाय संशोधन प्रशिक्षण केंद्र, कृषी महाविद्यालय, पुणे. शेतकरी बंधूंनो, आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि विशेष म्हणजे ह्या वर्षी पाऊस अगदी मे महिन्यातच चालू झालेला आहे. त्यामुळं जे गोपालक आहेत, शेतकरी आहेत, त्यांची बऱ्यापैकी तारांबळ होताना आपल्याला दिसत आहे. आपण ह्या देशी गाय संशोधन प्रशिक्षण केंद्रामध्ये मध्ये दुधासाठी ज्या प्रसिद्ध गाय आहेत त्या सैवाल, गीर, राठी, थारपारकर, लाल सिंधी यांचा तुलनात्मक अभ्यास या ठिकाणी करत असतो आणि विशेष करून विविध गायींवरती विविध हंगामामध्ये त्याचं व्यवस्थापन कसं करावं याचा सुद्धा अभ्यास या ठिकाणी करत असतो. आता पावसाळा म्हटलं की पाणी आलं, कच चिकचिक आली, मोठा पाऊस असो किंवा छोटा पाऊस असो, आणि त्यामुळे जनावरांच्या आरोग्यावरती, प्रजननावरती किंवा दूध उत्पादनावरती खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला परिणाम दिसून येत असतो. आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत हे देशी गाय संशोधन प्रशिक्षण केंद्र आहे. आता पावसाळ्यामध्ये नियोजनाचा पहिला भाग शेतकऱ्यांच्या दृष्टीने म्हणलं तर गोटा व्यवस्थापन आहे किंवा जे आपण जे गोटे बांधतो त्याचं नियोजन करणं खूप, आपण ह्या प्रकल्पाच्या माध्यमातून पर्यावरणपूरक गोटपणा पहिल्यांदा आपण इथं मांडले मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे पावसाळ्यामध्ये पावसापासून संरक्षण, हिवाळ्यामध्ये थंडीपासून संरक्षण आणि उन्हाळ्यापासून उन्हापासून संरक्षण, म्हणजे तिन्ही हंगामामध्ये आपल्याला ह्या गायींचं संरक्षण कसं कशा पद्धतीने करता येईल त्याच्यावरती आम्ही हा अभ्यास गेले अनेक वर्ष करत आहोत. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, हे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीच्या अंतर्गत पर्यावरणपूरक गोटा ही कन्सेप्ट पहिल्यांदा आपण या ठिकाणी केलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की ही पॉलीहाऊस टेक्नॉलॉजी वापरलेली आहे आणि पॉलीहाऊस टेक्नॉलॉजीचा वापर करून एक विशिष्ट प्रकारचा पेपर आपण तयार करून एका कंपनीकडून तयार करून घेतलेला आहे. ही हा जो गोटा आहे हा वासरांसाठी केलेला आहे, त्याच्यामुळं त्याची जी हाईट आपण ठेवलेली आहे ती तेरा फुटापर्यंत ठेवलेली आहे आणि यामध्ये विविध प्रकारचे सेन्सर बसवलेले आहेत. म्हणजे तापमान आर्द्रता निर्देशांक आधारित हा गोटा नियंत्रित केला जातो. जसं ह्या गोट्याचं तापमान वाढेल किंवा ह्युमिडिटी वाढेल त्यानुसार हा टी टी एच I index काढला जातो आणि त्यानुसार ह्या ह्या गोट्यामधले स्प्रिंकलर असतील किंवा फॅन असतील किंवा फॉगर असतील हे ॲटोमॅटिक चालू होत असतात, जेणेकरून गायींना जनावरांना कुठल्याही प्रकारचा कुठल्याही हंगामामध्ये त्रास होत नाहीये. आता पावसाळ्यामध्ये तुम्ही पाहू शकता, आता सध्या पाऊस पडत आहे आणि हा वरती प्लास्टिकचा पेपर आहे. समजा थोडंसं ऊन पडलं तरी अगदी सूर्यप्रकाश अगदी त्या गोट्यामध्ये येतो. इथलं सर्व जीवजंतू असतील, हवेतील असतील किंवा गोट्यामध्ये असतील, त्याचं ते मारण्याचा आपण सूर्यप्रकाशाच्या माध्यमातून करू शकतो. पाऊस अजिबात येत नाहीये. वरती अशी सिस्टीम केलेली आहे की ह्याच्यामधून जे पाणी गोळा होईल त्याला आपण रेन हार्वेस्टिंग सिस्टीम सुद्धा बसवलेली आहे. ते एका ठिकाणी गोळा केलं जातं आणि ते विहिरीमध्ये सोडलं जातं किंवा शेतामध्ये त्याचा वापर केला जातो. म्हणजे अशा प्रकारे ही पर्यावरणपूरक गोटा विशेष करून ज्या ठिकाणी पावसाळी प्रदेश जास्त आहे त्या ठिकाणी ह्या गोट्याचा खूप मोठ्या प्रमाणात आपण वापर करू शकतो. त्याच्यावरती संशोधन आता चालू केलेलं आहे. आता हा एक प्रकारचा स्टॅटिक प्रकारचा हा गोटा तयार केलेला आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये आपण फॅन फॉगर जरी ॲटोमॅटिक असले तरी वरती जो टाकलेला पेपर आहे तो वर्षभर त्या ठिकाणी ठेवायला लागतो. उन्हाळ्यामध्ये ह्याच्यावरती ग्रीन सेड नेट असेल किंवा कांद्याचा जी पोती असतात आपल्या घरामध्ये, जे गोळीची पोती असतील किंवा कांद्याचा बारदाना आपण जो म्हणतो त्याचा वापर करून उन्हाळ्यामध्ये त्याच्यापासून संरक्षण करतो. खाली हे स्कर्टिंग तुम्ही पाहू शकता. हे स्कर्टिंग ज्यावेळेस आपण पूर्णतः लावत असतो आणि वरती स्प्रिंकलर चालू करत असतो, अगदी ह्या गोट्यातलं सहा ते सात डिग्री टेम्परेचर हे कमी होत असतं. त्याच्यामुळं उष्माघातापासून सुद्धा ह्या जनावरांचा वापर केला जा बचाव होतो. त्यामुळं ही सिस्टीम ह्या महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी ह्याच्या अंतर्गत तयार केलेली आहे. आणि त्याचं पुढचं व्हर्जन म्हणजे आता तुम्ही ज्या गोट्यामध्ये उभा आहात तुम्ही पाहू शकता, आता ह्याचं काम चालू आहे की ज्यावेळेस आता थोडंसं ए I technology किंवा I O T सेन्सरचा वापर करून ह्या गोट्यामध्ये आपण ज्यावेळेस हवामान बदल होईल किंवा पाऊस पडण्याची शक्यता असेल त्यावेळेस ॲटोमॅटिक मोबाईलच्या माध्यमातून किंवा ॲटोमॅटिक सेन्सरच्या माध्यमातून ह्याला जो पेपर जो पेपर आपण पलीकडे वापरलेला आहे तो ॲटोमॅटिक रोलिंग होणार आणि रोलिंग ह्या साईडला निम्मा होणार आणि ह्या साईडला निम्मा होणार. त्याच्यामुळे पाऊस पडला की ते पाणी अगदी बाहेरच्या साईडला आपण गव्हाण गव्हाणीच्या साईडला आपण ते पाणी पन्हाळी लावून पा पाणी बाहेर काढू शकतो. अशा प्रकारचं सुद्धा काम हे संशोधन ह्या देशी गाय संशोधन प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून इथं चालू केलेलं आहे. विशेष म्हणजे फ्लोरिंग हे खूप महत्त्व असतं. पावसाळ्यामध्ये फ्लोरिंग म्हणजे पाऊस झाला की खूप मोठ्या प्रमाणात चिकचिक होते, खूप मोठ्या प्रमाणात शेण मातीचं चिखल होतो आणि गायींचे पाय अक्षरशः खोरा खूर पूर्ण त्या चिखलात बुडलेले असतात. त्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी प्रायोगिक तत्वावरती हे हा गोटा तयार केलेला आहे. गेले दोन वर्ष ह्यावरती ट्रायल आम्ही घेतलेला आहे. अगदी हायेस्ट पाऊस ह्या संशोधन केंद्रातला एका दिवसातला तीन तासातला पाऊस हा एकशे सदोतीस एम एम आहे. किती मोठ्या प्रमाणात पाऊस पडला तरी एक दहा ते पंधरा मिनिटात हे पाणी सगळं गोट्यातून बाहेर जातं. हे जे हे जे बघताय हे स्लिपरी नाही. पावसाळ्यामध्ये काय होतं की गाई खाली घसरू शकते, परंतु हे मटेरियल आपण अशा प्रकारे बनवून घेतलेलं आहे की ती गाई स्लिप होत नाहीये. आणि पावसापासून सुद्धा पाऊस आल्यानंतर एक विशिष्ट प्रकारचा स्लोप दिलेला आहे. ह्या गोट्याचा <clears throat> जो फ्लोअर आहे त्याच्या खाली आपण कच वापरलेले आहे, पोरस पाईप टाकलेला आहे, त्याच्यामुळे ह्यातनं पाणी पूर्णतः जिरून एका साईडला स्लोप देऊन आपण ह्या गोट्याची निर्मिती केली आहे. त्याचप्रमाणे आपण ह्या ठिकाणी पाहू शकता, ज्यावेळेस आता पाऊस चालू आहे सर्व गायी ह्या आतल्या गोट्यामध्ये गेलेल्या आहेत. सर्व गायी आतल्या गोट्यामध्ये गेले. ज्यावेळेस पाऊस संपतो त्यावेळेस पुन्हा ह्या गायी ह्या ठिकाणी येऊन बसतात आणि त्या अशा दृष्टीने हा गायींवरचा ताण कमी करण्याचा, म्हणजे कुठलाही हंगाम असू द्या, पावसाळा असू द्या, उन्हाळा असू द्या, गायींवरती ताण कमी करून आपल्याला त्यांची दूध उत्पादकता कशा प्रकारे वाढवता येईल ह्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. थोड्याच दिवसात हे टोटली ॲटोमॅटिक, फुल्ली ॲटोमॅटिक हे सेट झाल्यानंतर हा शेतकऱ्यांसाठी सुद्धा आम्ही डेमोसाठी हा प्लॉट देणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता पावसाळा एवढा पावसाळा चालू आहे पण कुठल्याही गाई गायींना ह्या ठिकाणी शेण लागलेलं नाही किंवा अस्वच्छ अशा तुम्हाला गायी दिसत नाहीत. ह्या गोट्याचं वैशिष्ट्य आहे फक्त पावसाळ्यामध्ये हा गोटा स्वच्छ केला जातो, पाण्याने स्वच्छ केला जातो. त्यानंतर हे शेण बायोगॅसला वापरलं जातं. हिवाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये आम्ही ह्या गोट्यामधलं शेण अजिबात उचलत नाही. अगदी दोन दोन तीन फुटापर्यंत हा शेण साठलेलं असतं. एक प्रकारचं खुरकत तयार होतं उन्हाळा आणि हिवाळ्यामध्ये. आणि फक्त पावसाळ्यामध्ये आपण हे शेण मशीनच्या साहाय्याने त्याला उचलण्यात येतं आणि बायोगॅसचा बायोगॅसला वापरण्यात येतं. म्हणजे तिन्ही हंगामामध्ये थंडीमध्ये एक प्रकारे जी खुरकत तयार होतं ती उष्णता देते, उन्हाळ्यामध्ये जे खुरकत तयार होतं हे गारवा निर्माण करतं. तर अशा प्रकारे तिन्ही हंगामामध्ये आपल्याला ह्या गोट्याचा वापर जनावरांचा ताण कमी करण्यासाठी कसा करता येईल ह्यासाठी हा प्रयत्न केलेला आहे. आता हे गोट्याच्या बाब बाबतीतचं सगळं नियोजन तुम्ही या ठिकाणी पाहिलेलं आहे. आता चारा व्यवस्थापन सुद्धा ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आता ज्यावेळेस पाऊस खूप मोठ्या प्रमाणात पडत असतो त्यावेळेस चाऱ्याचा साठवणूक तुमच्याकडे असणे ही खूप काळाची गरज आहे. त्या दृष्टीने आपण या ठिकाणी पाहू शकता की आम्ही आता सध्या माझ्याकडे दोनशे एकोणतीस गायी आहेत. सैवाल, गीर, राठी, थारपारकर, रेड सिंधी, खिल्लार आहेत किंवा त्याचा तुलनात्मक अभ्यास करण्यासाठी संकरित गायीसुद्धा आहेत. त्या दृष्टीने विविध प्रकारे आपण सायलेजसुद्धा, मुरघाससुद्धा तिथं तयार करून ठेवलेला आहे. ज्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणात चारा पाऊस पडत असतो त्यावेळेस चाऱ्याची खूप कमतरता होते, त्यावेळेस आपण ह्या मुरघास पावसाळ्यामध्ये वापरतो. त्याच्यामध्ये हिरवा चारा असेल, थोडासा मुरघास असेल किंवा सुका चारा असेल, या अशा प्रकारचं नियोजन करणं सुद्धा गरजेचं आहे. अनेक शेतकरी मुरघास तयार करतात, परंतु वरती आता तुम्ही पाहू शकता त्या बॅगला स्कर्टिंग लावलेलं आहे, वरून एक प्रकारची टोपी लावलेली आहे, त्यामुळे ते पावसाचं पाणी त्याच्यामध्ये जात नाही आणि नव्याण्णव टक्के मुरघास हा खराब होत नाही. त्यामुळे जी आपण जी सायलेजची बॅग भरतो त्याला अशा प्रकारचे वरून टोपी लावली तर त्याच्यापासून सायलेजचं सुद्धा, चाऱ्याचं सुद्धा खूप चांगल्या प्रकारे आपण संवर्धन करू शकतो. त्याचप्रमाणे पावसाळ्यामध्ये हिरवा चारा असेल त्याबरोबर सुका चारा देणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. मिनरल मिक्सचर देणं महत्त्वाचं असतं, कारण ज्यावेळेस आपण शेतातून चारा घेऊन येत असतो त्यावेळेस पावसाच्या पाण्यामुळं त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी पडलेलं असतं, त्यामुळं गायींचं फॅट कमी लागणे किंवा चारा कमी खाणे, त्यामुळं दूध उत्पादन सुद्धा कमी होत असतं. अशा प्रकारे आपण गोट्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे, चाऱ्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. ह्या दिवसामध्ये फीड इंटेक कमी झालं तर चांगल्या प्रकारचं मिनरल मिक्सचर किंवा आपण पशुखाद्य देणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस आता सध्या आमच्या डेअरीमध्ये पाऊस पडत आहे तर अशा प्रकारचे शेड सुद्धा आम्ही तयार केलेले आहेत, जेणेकरून शेतातील ज्यावेळेस चारा आणतो त्यावेळेस आम्ही या ठिकाणी ते शेडच्या खाली ते ट्रेलर लावून व्यवस्थित तिथून हिरवा चारा, सुका चारा मिक्स करून गायींना आम्ही देत असतो. तर अशा प्रकारे नियोजन करणे पावसाळ्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून गायींवरचा ताण, पावसाळा असेल, हिवाळा असेल किंवा उन्हाळा असेल, गायींवरचा ताण कमी करून त्याची उत्पादकता वाढवणे ही पुढच्या काळाच्या दृष्टीने दूध उत्पादन वाढीच्या, प्रजनन वाढीच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे. तसेच पावसाळ्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणात डास असतात किंवा माशा असतात, त्यामुळे गायींना खूप बाह्य जीवांचा त्रास होऊन विविध प्रकारचे रोगराईसुद्धा येतात. आता सध्या महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर संपूर्ण भागामध्ये लसीकरणाचं काम पशुसंवर्धन विभागाने किंवा शेतकऱ्यांनी सुद्धा करून घेण्याचं मनावरती घेतलेलं आहे. लंपीच्या काही केसेस महाराष्ट्रामध्ये आढळायला लागलेल्या आहेत, त्यामध्ये ही या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही स्ट्रीप आहे, ह्या स्ट्रीपला अनेक माशा चिटकलेल्या आहेत. ह्या मुख्य प्रसाराचं काम करतात विविध रोगांचं, म्हणजे लंपीचा प्रसार हा डास आणि माशांपासून खूप मोठ्या प्रमाणात होतो असं बोललं जातं. त्यासाठी अशा प्रकारच्या पावसाळ्यामध्ये किंवा ज्या ज्यावेळेस माशांची उत्पत्ती मोठ्या प्रमाणात होते त्यावेळेस अशा प्र प्रकारचं नियंत्रण माशांचं करणं हे खूप काळाची गरज आहे. त्याचप्रमाणे आपल्याला एफ एम डी असेल किंवा एच एस बी क्यू असेल ह्या प्रकारच्या लसीकरण लसीकरण करून घेणं खूप गरजेचं आहे. कारण जर आपण योग्य वेळी, कारण ह्या वर्षी काय झालेलं आहे की मे मध्ये महिन्यामध्येच पाऊस खूप मोठ्या प्रमाणात आला, त्यामुळं काही शेतकरी मे महिन्यामध्ये आपण एच एस बी क्यूचं लसीकरण करत असतो, ते वेळ करून घेतल्यामुळे अनेक ठिकाणी गायींना त्या त्या प्र कुठल्या प्रकारचा त्रास होत नाही. त्यासाठी ह्या सर्व पावसाळ्यामध्ये आपल्याला ह्या सर्व बाबींचा, ह्या सर्व गोष्टींचा विचार करून त्याचं नियोजन करणे हे खूप गरजेचं आहे. लसीकरण करण्यास अनेक शेतकरी नकार देतात, परंतु लसीकरण करणं खूप गरजेचं आहे. गोट्याचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे. बाह्यजीवी म्हणजे डास आणि माशा ह्या कंट्रोल करणं खूप गरजेचं आहे. ज्याप्रमाणे आपण ही स्ट्रीप वापरली त्याप्रमाणे अजून घरगुती उपाय आहेत. तुम्ही लिंबाचा पाला आहे किंवा आपल्या गाईच्या गौऱ्या आहेत, त्याच्यामध्ये लिंबाचा जो रस असतो किंवा पाला असतो तो जाळून धूर तयार करणे हे सुद्धा आपण त्याच्यामुळं डास खूप चांगल्या प्रकारे कंट्रोल करतात. स्वच्छता राखणे हे खूप पावसाळ्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. कारण आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ह्या कुठल्याही गोट्यातलं पाणी हे ड्रेनेज सिस्टीमच्या माध्यमातून आम्ही एका ठिकाणी गोळा केलेला आहे. त्या ठिकाणी सगळं त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे जीवाणू असतात, शेती उपयोगी जे जीवाणू असतात त्यामध्ये टाकलेले आहेत आणि त्यातून मड पंपाच्या साहाय्याने आम्ही हे चारा उत्पादनासाठी आपण हे सर्व गोट्यातील पाणी, म्हणजे गोट्यामध्ये पाणी म्हणजे काय असतं की शेण आणि गोमूत्राचं मिक्सचर असतं. पावसाळ्यामध्ये उलट आम्ही खूप मोठ्या प्रमाणात पाणी वापरून हे जसं वाहिलं जाईल आणि ते त्यामध्ये स्टोअर करलं केलं जाईल त्यासाठी प्रयत्न करत असतो. परंतु थंडीमध्ये आणि उन्हाळ्यामध्ये आम्ही शेण अजिबात उचलत नाही. त्याच्याप्रमाणे त्या त्यातून उलट चांगल्या प्रकारचं शेण आणि गोमूत्रामुळं खुरकत तयार होतं. तर अशा प्रकारे नियोजन करणं हे पुढच्या दृष्टीने खूप काळाची गरज आहे.